कन्नड तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत नाचनवेल कोपरवेल ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी रेखाबाई कृष्णा धुमाळ यांची बिनविरोध निवड झाली आहे. ही निवड प्रक्रिया शुक्रवारी पार पडली आहे.
या निवडणूक प्रक्रियेच्या अध्यक्षपदी सरपंच कासाबाई शिवाजी थोरात ह्या होत्या, तर प्रशासकीय अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी मनोहर पवार, मंडळ अधिकारी विकास वाघ, ग्राम महसूल अधिकारी खिल्लारे आदी उपस्थित होते. ही निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली असून कोपरवेल गावात पहिल्यांदा महिला उपसरपंच झाल्याबद्दल समस्त ग्रामस्थांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला होता. तसेच उपसरपंचांनी सरपंच सदस्य सर्वांचे आभार मानले असून गावातील समस्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील आणि गावाच्या विकासासाठी सदैव तत्पर राहील असं मत देखील व्यक्त केलं. यावेळी गावात शांतता आणि सुव्यवस्था राहावी यासाठी पोलीस कर्मचारी उपस्थित होते. ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच उपस्थित पंच अधिकारी आणि ग्रामस्थांनी उपसरपंच रेखाबाई धुमाळ यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. ग्रुप ग्रामपंचायत नाचनवेल कोपरवेल येथे आज उपसरपंचाची निवड झाली आणि उपसरपंच म्हणून रेखाताई धुमाळ ह्यांना कोपरवेलला 20 वर्षानंतर हा मान मिळाला आणि त्यांची निवड बिनविरोध सर्व सदस्यांनी सर्वस्व त्यांना मतदान करून बिनविरोध निवड केली. त्याबद्दल ग्रामपंचायतचे सर्व सदस्यांचे मी आभार मानते. आणि आज परत सरपंच म्हणून एक महिला आणि उपसरपंच म्हणून महिला आणि सदस्य म्हणूनही बहुमतानी महिला असल्यामुळे परत एकदा महिलांचा दादांच्या लाडक्या बहिणी म्हणून सुद्धा इथे एक उल्लेख होतो. आणि महिला सर्वप्रथम सर्व गावांची किंवा गावातला जो विकास आहे तो महिला एक चांगल्या पद्धतीने सक्षम करू शकते हे परत एकदा सिद्ध झालंय. ह्यापुढे आम्ही सर्व महिला गावाच्या विकासासाठी सर्वस्वप्रमाणे काम करू आणि एकजुटीने काम करू हेच मी सांगते.
आज माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार नाचनवेल कोपरवेल ग्रुप ग्रामपंचायतीची उपसरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया या ठिकाणी पार पडली. या निवडणूक प्रक्रियेच्या अध्यक्षस्थानी नाचनवेल ग्रामपंचायतीच्या सरपंच या होत्या. आजच्या निवड प्रक्रियेमध्ये सौ रेखा कृष्णा धुमाळ यांचा या ठिकाणी एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची बिनविरोध निवड या ठिकाणी अध्यक्ष यांनी केलेली आहे. धन्यवाद.